झाडू कुठे आहे रे?
हॅलो गाईज, व्हॉट्सअप मंडळी, कसे आहेत? तर तुमचं स्वागत आहे आपल्या एका तडकत्या फडकत्या ब्लॉगमध्ये. तर आता आजचा विषय असा आहे की आता आली दिवाळी. तर दिवाळीमध्ये आम्ही काय काय एन्जॉयमेंट करणार आहे ते तुम्हाला म्हणजे सुरुवात कशी होती ती तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे आता सर्व लहान मुलांना सुट्टी वगैरे पडले, पेपर वगैरे सर्वांचे देऊन झालेत. तर आम्ही कसे लहानपणी पेपर वगैरे देऊन झाले की लगेच किल्ला करायला स्टार्ट करायचो. पेपर झाले की चला. तर म्हणजे आता कसं किल्ला वगैरे बघायला जरा कमी मिळतं आहे, म्हणजे मातीचे किल्ले वगैरे तर बघायला कमी मिळत आहेत. लोक आता डायरेक्ट रेडीमेडच किल्ले आणून देतात लहान मुलांना. तर म्हणजे कसं आम्ही लहानपणी जी मजा केलेली आहे ना, तर तीच आज मजा करायची आहे पुन्हा एकदा. म्हणजे आपली जी वाडीतील सर्व लहान मुलं आहेत ना, त्यांना सर्व एकत्रित करायचे आहे आणि आपण मातीचा किल्ला करायचा आहे. तर चला तर मग तुम्हाला दाखवतो आम्ही कशी काय किल्ला करतोय. तर आपली कोकणातील संस्कृतीचा पण आपण पुरेपूर वापर करूया आणि आनंद घेऊया त्याचा. चला. हॅलो भावना, आत्ता आपले सर्व मित्रमंडळ आहेत, छोटी सर्व मित्र आलेत. पाहू शकता कोण कोण आहेत हे बघा. फुल फुल सपोर्ट भावांचा. चला, सर्व आता किल्ला करायला आलेत आपल्या इथं. तर आता स्टार्ट करूया किल्ला करायला. चला, पाहू शकता इथं ही समोर अशी जागा आहे किल्ल्यासाठी. आम्ही आता करतो, म्हणजे साफसफाई वगैरे करायची आहे. तर आता साफसफाई करायला घेतोय, बघूया कसं काय विषय होतोय. चला, आपल्या सर्व डिसाईड करत आहेत किल्ला कोणता करायचा आहे. बघूया आता कोणता डिसाईड करतायत आणि मग करायला घेऊया आपण. चला. काय आहे ना?
भावांनो, इथं अर्धी पोरं साफसफाई करत आहेत. हा एक मोठ्यांमधला एक लहान पोरगा, तो एक आलाय आवड म्हणून.
आजच्या गावात
कल्याण झाला. आणि हे
संपला संपला भाई, विषय संपला.
हे बघा, हे डॉन आहेत वेदांत, हे डॉन आहेत. हे फक्त सांगणार की बा हे असं कर, हे तसा कर. हा हा, हे काय मोठा माणूस आहे, या नादाला लागू नका. आणि हे डॉन बसली एका. हे डॉन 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 डॉन, इकडे वा, इकडे वा, इकडे वा डॉन.
रोशन काय नाही, ही गोणी उचलायला रोशन द्यायला पाहिजे. थांब दाखवतो.
हा बघा,
ही गोणी उचलायला आपला बिल्डर द्यायला पाहिजे. काय त्याशिवाय काय गोणी उचलणार इथं आमच्या काय गोणी उचलणार नाही. हे रोशन ये चल, तुझा काम आमचा.
थांबा, तुम्हाला बिल्डर दाखवतो. बिल्डर बघा, बिल्डर हा बघा. हो रोशन बिल्डर इकडे बघा. हा हा बिल्डर आहे, तो हिवाली गोणी उचलणार आहे.
दाखवा ना. थांब थांब. वीस माती घ्या. कसली आहे? लाल माती कडक. मग वरती थापायला बरी होईल. वरती डायरेक्ट लाल मातीचा पूर्ण प्रॉपर. हे ती तू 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 बाजूला, तू तू नको तिथं. थांब थांब, माहीत बाजूला. आणि हा, थांब, असू दे, राहू दे.
दगडी आधी बाजूला घेऊया.
राहू थांब. बरं, थांब, दगडी साईडला घ्या. अरे असू दे ते. नंतर परत इकडे घ्यायला लागते की गुफा गुफा व्हायला पाहिजे, गुफा व्हायला पाहिजे, गुफा वाघाची. बिल्डर धार मारने के लिए जा रहा था शायद.
आज दगडी लावून घ्यायची उद्या माती
अभी देखते इधर आता है क्या. डायरेक्ट बाजू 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 बाजू. इकडे आणत नव्हता. अरे हे आता ते. मला पाईप खाली लावला होता मागच्या वर्षी, तर तो आता गेला बहुतेक. नदी नदी केली होती नदी.
चालला असेल हात.
अरे ऋषी, ऋषी नाही काय
या.
असतात काय कचरा काढायचा नाही इथं घालून. तो आला तर खाली नाही. अरे हा राहुल म्हणतो मला घेऊ नको, लागतोय ना, मी म्हणतो, लागतो.
उद्या काल तर पाह्या खानकी.
हा, तिकडे अरे पैसे भेटले किल्ल्यात, खजिना. थांबा, हा किती करोडला जाईल बघायला लागेल आपल्याला. तर काय भेटलाय? कितीचं कॉईन? 2 रुपये. आपण हा तर कॉईन आजची जागा 10 लाखाला जाईल, 10 लाख. बघूया. म्हणलं 2 रुपये भेटले आलो किल्ल्यात.
दिवाळी, हॅपी दिवाळी. हॉस्पिटल मध्ये
अर्ध मग असा आला.
परशुराम.
काय आहे त्या?
कुठे घालतो खाली?
तिथे
तुरा करशील.
मग उभी करून ठेवायला लागेल, ही इकडनं बाहेर आहे.
बिल्डर पान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी.
हे काहीतरी आहे. हे सारखं चालू ठेव. हा काय म्हणतो, काय ते आहे खाली?
स्वप्ने झाली पूर्णी.
अर्ध इकडे दाखव.
लढलो आणि
हे बघा, हे दोन शस्त्र आता आपल्याला लागणार आहेत किल्ला करण्यासाठी.
ए शस्त्र काय शस्त्र.
हे काय, हे सळी तुम्ही घ्या.
शस्त्र आहे.
हे शस्त्र लय मोठे आहेत.
हे काय?
ते शस्त्र बघा कुठचे कोहिनूर आहेत ते. ये उठा, ये तू उठ.
कोहिनूर शस्त्र.
हा, ताई, थांबा, ते शस्त्र ए, राहुल, ते शस्त्र काढ. राहुल, ते शस्त्र काढ मागचे.
भेटले गोटी. कितीची कितीची कितीची?
1 करोड.
1 करोडची.
एक करोड ना.
त्याला झाडू कुठे आहे रे?
हे पाल.
पालीला घाबरला.
अरे एवढा मोठा बिल्डर असून पालीला घाबरतोय की.
त्याची बॉडी बघा, त्याची बॉडी बघा, पालीला घाबरतो.
पालीला घाबरतोय इकडे.
पालीला मी नाही घाबरणार. पाल मला घाबरले आणि पाली तिथे.
कॉंग्रॅच्युलेशन. कडक रे.
दिसत नाही.
हिला वाजवली.
ही माती लागल आपल्याला, असू दे.
हे असू दे मग.
थांब, ते लागेल. भावांनो, तुम्हाला दाखवतो आता कोण आले. सर्वांना कॉमेडी करून हसवणारे आपल्या ब्लॉगचे सर्वात मेन माणूस आलाय.
बांधील की.
बांधील की इंडस्ट्री नाव त्याने आता कॅन्सल केली नाही. तुम्ही पाहू शकता कोण आलाय. इंडस्ट्री. अरे बांधील की, सॉरी बांधील की नाव तर चुकला चुकला चुकला. साहेब, आपला किल्ला तर करायला सर्व तयारी केली आहे, तर काय बोला किल्ल्यासाठी?
किल्ल्यासाठी का आता भाव माझा खततोय ना, खतू द्यायला लवकर. भावा, भावा जोरात, एकदम जोरात. जोर लाव, जोर लाव.
दुसरा कुठे रे तुझे?
चिरा आल्या बाहेर बघ ना, बायसेप बघ काय फुगलाय.
हे
अरे सर्व बघताय काय भाई, हात नाही कोण लावत रे.
उचल.
कशाला करायचं?
हो, कशी होती?
जा मार जोरात.
ऋतिक ये, ऋतिक चाहतो तेच बघ, ऋतिक दाखव तू. हा, ये सार्थक कुठे गेला? आमचं कुठं आहे तिकडे, तिकडे कुठे गेला? इंडस्ट्री आहे जरा घेता हातात.
इंडस्ट्री नाही बांधली.
अरे बांधील की, सॉरी, इंडस्ट्री नाव येतं रे, नाव चेंज केलास ना.
चल दगड काढते.
भाई घाम निघाला जाम, दूर निघाला.
खायचा बंद
दगडी बघा किती आणली होती मागच्या वर्षी आम्ही.
बसवशील?
हे पण किल्ल्याचा स्ट्रक्चर समजला काय कसं करायचं आहे? हे आजूला कॉल थांबा, आता येणारे दुसरे इंजिनियर मेकॅनिकल, तर ते स्ट्रक्चर वगैरे सांगतील आम्हाला कसा करायचा
आदूला बोला, आदूला बोला. इंजिनियर, मेकॅनिकल इंजिनियर,
ए काय करू आता?
काय करायचा. कॉल आजूला कॉल एक देस
आर्किटेक्चरला बोलूया का?
प्रतापगड करूया काय?
आर्किटेक्चरला बोलायचे. आता बघूया कोण कोण येते ते बघूया.
तो संध्याकाळी येईल पण.
ITI fitter पण आमच्याकडे, तो तर कधी येतोय तो बघायला पाहिजे. आता आलाय की नाही काय माहिती नाही मला.
मशीन
असली आहे ना दगड,
ए कालप्या,
घुन सापडली घुन.
हे घुण सापडले, घुण सापडले, घुण घुण घुण.
काय याला म्हणतात? घुन घुन घुन.
ए कालप्या, तू म्हणतो
हा
सरपारते सरपारते.
संस्कारला फोन कर.
दगडी ठेव तिकडे बाजूला, एक साईड तेव्हा तिथे वर नको टाकू, तिथे खाली पोहण्याच्या बाहेर.
आई बघ कालपी.
काय एवढी दगडी आणि कावला कावला
तो पण दगड काढायला लागला. मी काय करू?
एवढा का टाकू नको जवळ, एका हातात दे, त्याच्या हातात दे.
ए म्हणू
हे असं हातात दिसत इथनं इथनं असं करा, इथनं असं द्या, असं करा.
हा हा, हे तिथे एकान जा जवळ.
हा मोठा दिस मार्केट
जाना म्हणजे
जाऊ दे कारण
काय खरं नाही बाई.
ए हा तुझं काय आहे पुढं पुढं ए अरे
पब्लिक बघा ना भावना किती आले, पब्लिक बघा ना. फुल सपोर्ट.
ए अरे च्या गावात
अरे हा बघ असं जातोय. हे कांबली
बोमटू नका, बोमटू नका.
कांबली निघालास चालेल.
तुला होतं का?
ये उद्या आहेस ना? उद्या आहेस काय सकाळी? माती थापायची आहे उद्या.
ए कालप्या, किती वाजता?
हा या असं
अबं काय भेटलाय? This is a घोरक्यान. हा घोरक्यान खातात उपवासाला.
ऋतिकचा व्याकार आहे रे.
थांबली तुझी चप्पल.
Thank you दिल्याबद्दल.
धन्यवाद.
येतो मी, आभारी आहे.
धुवून घाल.
ऋषी नाही चाललं असं नॉर्मल. असं करूया, असं जर वाढवलं तर चालेल.
मी काय बोलतो कल्प्या, ही लेवल करूया.
प्रजाती नवीन सापाची.
काय ते पाप वाढवेल. वाढू दे. मारली कुठं?
टाक यांच्या अंगावर. टाक टाक.
आता पकड नाही.
टाक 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 यांच्या टाक.
चाऊमिन.
Chowmein chowmein.
आम्हाला माती चाऊमिन भेटले.
बरोबर.
चंगू मंगू आले, चंगू मंगू आले.
तिकडे तिकडे कॅमेरा कॅमेरा तिकडे कॅमेरा.
चंगू मंगू. आता आम्हाला माती.
बस काय लेवलाची.
नो.
अरे हे सार्थक नाही उद्या. कुठे आता काय माहिती, कॅमेरा झाला कोणतरी पाहिजे.
सार्थक कुठे जाणार आहे?
कॉलेजला आणणार आहे तो. हा बघितला काम बघा झटके फट. ऐकत नाही बाई. चला
बस बस चला.
चल ते सिलेंडरची गाडी बुकिंग करायची लगेच चल.
जा रे, जा.
मोबाईल घेऊन जा. अरे बुकिंग कर किती
जा रोशन जा.
बुकिंग केलेला होता ना तो महिना झाला आता. काय दिवस काय मग घ्यायला लागतो तू. आता काम नाही थांबवलं लगेच चल.
तिकडे तोंड करायचं.
समोर
ठेवायला लागेल. समोर ठेवायला लागेल तोंड असा.
होणार नाही.
हा? असं समोर ठेवायचं आणि इकडे इथं तोंड इकडे करूया आणि असं पसरवूया साईडला असा असं करूया.
इकडे करायला लागेल.
तो किल्ला आपला मनाचा.
कुठला किल्ला बनवायचा रे?
प्रतापगड.
प्रतापगड बनवणार आहोत आम्ही. दोन कारागीर मागवलेले आहेत.
पहिला हे करायला लागतील.
एक इंजिनियर कॉलेजचा कारागीर आहे आणि एक खाली आरसे.
एक 12वी फेल आहे, एक 10वी फेल आहे.
एक 10वी फेल कारागीर आहे आणि एक कारागीर इंजिनियर आहे. अजून काही सुटला ना इंजिनियर झाला की मग काही विचाराय नको.
हा घे बाजूला. हा खाली लेवलला बोलतोय.
त्याच्यावरती अजून एक टाकायला.
त्याच्यावरती दुसरा घे.
नको नको, आडवा ठेवा आडवा.
बरोबर आहे, असं पाहिजे, परफेक्ट आहे.
त्याच्यावरती एक चपटी अजून.
किल्ला करण्यासाठी स्पेशल माणूस आम्ही बोललेला आहे, इंजिनियर. इथं अजून काय जरा काय जमत नाही कोणाला, काय कसा किल्ला वगैरे करायचा, तर इंजिनियरला सांगतील.
एक इंजिनियर फेल झालाय हा वाला.
नाही नाही, फेल नाही, फेल नाही, पास आहे, पास.
जातो मी घरात.
ये पैसे घे.
दुसरा आला ना. कॅमेरा कॅमेरा दाखव, झूम कर. हा भावाची एंट्री बघा भाई. चला चला.
स्वप्न स्वप्न स्वप्न
हे आजू जरा आजू दाखव आम्हाला काय कसं करायचं. हा स्वप्न काय
रायगड बनवायचा आहे.
धक्कवायची
रायगड
लेवल लेवल करायची, लेवल बरोबर आहे.
हा.
रील बघता बघता
झाली लेवल.
अरे भावाची चोपाची स्टाईल बघा तिकडे.
आता नको मारतो, जा दाखवतो.
ऋतिक बघ.
चिकटी माती पाणी लाव.
ऋतिकचा नाद नाही भाई.
अरे उडला
अच्छा आयला.
लेवल कराय माणूस भेटेल.
हे तुमची फी, हे सांग फी हे कशी करायची लेवल फी? फी किती?
500 रुपये बस.
500 रुपये बस.
500 आम्ही भागताव आणि बिर्याणी.
त्यांना गाणं लावतो.
ये यांचं स्वप्न बघा, मातीन भरला.
बेकार रे. नाही लागला रे.
8 दिवस सुट्टी.
ओके, भावाला 8 दिवस सुट्टी आज.
हा, असं.
संपला विषय, संपला.
मंदिर ते आतमध्ये घुसलं होता. काय करा हा बघ, पांढरा पडला इथं बघ.
सर्फ एक्सेल घेऊन ये जा.
हा बघ.
हिला अशी करू.
ऋषी पण बिचारा मन लावून करतोय हा.
मोठ्या जिमला जातो.
नाही होत नाही, आमचं तुला नाही दिसत.
आणणार इथे एक बॉक्स भेटेल. मिठाई पण आहे उद्या.
ए ए ए करे का शेवटला किल्ल्याबद्दल केलं, किल्ला केल्याबद्दल
काजू बदली असेल ती एक पण नाही देणार.
काय भेटणार आहे?
सगळ्यांना मिठाई मिठाई भेटणार.
काजू कतरी मिठाई.
मिठाईचा डबा आणायचा फक्त असाच.
हे तुला भेटेल ना कंपनीत मिठाई?
मला भेटला की
अच्छा, ह्याला आधीच भेटला.
कंपनीचा भेटलाय आणि सेकंड ड्रायफ्रूट आहे.
हा, म्हणजे आता बॉडी वाढणार,
ती घेऊन ये. मग आता मोने खाणार.
बॉडी वाढणार भाई आता.
संपलं मग आता.
ड्रायफ्रूट वाला तू बघ, संपवणार संपवणार.
बिल्डर काजू बदाम
असं त्याला बाईला बोलतात.
असू दे.
लग्नाचा झाला पोरगा.
तुझ्यातच झोपू रे. हे त्यांना लावायचं आता.
नाही नाही, ए नाही मला इकडे लावायचं आता.
मी याला
हातोड्याची गरज नाही काय? फुटलं हे भाई, के भाई स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे.
मेहनत तो पाणी.
पोरीवाली फोडतोय.
यायचं की.
हा, सारखं इकडनं, इकडनं अशी. एकदा मी इथे उलटं झालं. हा, हे घे. हे घे. ती फाटलीच आहे. डायरेक्ट. एवढं हे तुम्हाला उचलणार नाही आता, उठा. मला इकडे जरा स्ट्रक्चर आपलं सांगायला नको, बाहेर लावून ती फुटणार नाही.
कडक कडक.
रेडी घेते ना जरा. काय करतोय भावांनो, आता किल्ल्याचं स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे झाला आहे. आता उद्या आपण सर्व माती वगैरे त्याला लावायची आहे, ओके करायचं आहे. आजचा अर्धाच आहे आपला आणि हा आजचा ब्लॉग उद्या कंटिन्यू करणार आहे, तर ब्लॉग आपला बघा. चला, चुम्मा शॉट. तीन दिला चुम्मा, संपला विषय.